श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आपल्या घराभोवती किंवा घरामध्ये झाडे कशी लावावी किंवा कुठल्या झोनमध्ये लावावी हे पाहणार आहोत. घराच्या भोवती चीक असलेली झाडे, वेले, काटेरी किंवा दैवी वृक्ष आदी शक्यतो लावू नये. बाकी शोभेची झाडे, फुलाची झाडे व फळझाडे लावलेली चांगली. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत झाडं लावावी. दक्षिणेच्या थोड्या अलीकडेच लावावी, एकदम दक्षिण साईडला नको, म्हणजेच साऊथ साऊथ वेस्टमध्ये येणार नाहीत अशी व्यवस्था असावी. आग्नेय एक्सटेंड असेल तर आग्नेयमध्ये झाडे लावू नये. झोनल स्ट्रेंथ चेक करून झाडे लावलेली चांगली, कारण झाड हे वायुतत्वाचे असते. जर जलतत्वाची उत्तर दिशा कट असेल व त्या दिशेत झाडे लावली तर उत्तरेचे बळ अजून कमी होईल. घराच्या आत जास्त प्रमाणात झाडीच लावली असता वास्तूतील वायुतत्व वाढून वाताचा त्रास व्हायची शक्यता असते. उत्तरेत लाल, पिवळी कुंडी किंवा पॉट्स जास्त प्रमाणात नकोत. व्हाईट, क्रीम, ब्लॅक कलरचे पॉट्स कुंडी चालतील. धन्यवाद. अशाच माहिती आपण मिळवत राहू. पुढे सुद्धा अजून मी खूप माहिती वास्तूच्या सांगणार आहे, तर अशा माहिती ऐकण्यासाठी आपलं चॅनल पाहत राहा.